आपल्या साहित्यातून समाज परिवर्तन, मानवतावाद, समता आणि लोकशाहीची मूल्य ज्यांनी रुजवली, समतेचा धर्म ज्यांनी आपल्या समग्र साहित्यातून मांडला, सामान्य माणूस हा एक असामान्यत्व घेऊन जन्मतो आणि तो आपल्या जीवनामध्ये इच्छित फळ मिळवू शकतो, हा कर्मवाद ज्यांनी आपल्या साहित्यातून मांडला ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांनी जे पाहिलं, पाहिलं, भोगलं, अनुभवलं आणि ते ज्यांच्या सहवासामध्ये राहिले त्या सर्व अनुभव विश्वाची मांडणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या समग्र साहित्यातून केलेली आपल्याला जाणवते. एक विज्ञानवादी लेखक, एक वास्तववादी लेखक, एक मानवतावादी आणि लोकशाहीवादी लेखक आणि कार्ल मार्क्सचं तत्वज्ञान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं समतेचं तत्वज्ञान ज्यांनी आपल्या कृती, साहित्य आणि शाहिरीतून मांडलं असे अण्णाभाऊ साठे यांना आपले सर्व सहकारी मित्र आणि पदाधिकारी अभिवादन करत आहेत.